सांगली विधानसभा मतदारसंघाचे भावी आमदार शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे, जनतेमधून शिवाजी डोंगरे यांना मिळत आहे बहुमत. सांगली विधानसभा मतदारसंघात शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे यांना जनतेमधून बहुमत मिळत आहे, तर विद्यमान आमदार सुधीरदादा गाडगीळ हे थेट पाचव्या क्रमांकावर दिसत आहेत. या संदर्भात एक एक्झिट पोल सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. ह्या एक्झिट पोलमध्ये दुसऱ्या क्रमांकावर काँग्रेस नेते पृथ्वीराज पाटील, तिसऱ्या क्रमांकावर काँग्रेस नेत्या जयश्रीताई पाटील, चौथ्या क्रमांकावर भाजपाचे पृथ्वीराज भैया पवार आणि सहाव्या क्रमांकावर भाजपाचे धीरज सूर्यवंशी दिसत आहेत. शिवाजी उर्फ पप्पू डोंगरे यांना मतदारांची पसंती दिसत आहे. भावी आमदार डोंगरे होतील असा हा एक्झिट पोल सोशल मीडियावर सध्या चर्चेचा विषय बनला आहे.